पेण नगरपालिका नगरसेवक पदाच्या निवडणुकीसाठी रामवाडी येथील प्रभाग क्रमांक नऊ मधून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या आणि भाजप राष्ट्रवादी काँग्रेस घटक पक्ष महायुतीच्या अधिकृत उमेदवार असलेल्या वसुधा पाटील यांनी आपला नामनिर्देशनपर अर्ज दाखल केला होता. परंतु नामनिर्देशनपर अर्ज दाखल करण्याच्या शेवटच्या दिवसाला रामवाडी येथील प्रभाग क्रमांक नऊ मधून वसुधा पाटील यांच्या विरोधात कोणत्याही उमेदवाराने आपला अर्ज दाखल केला नसल्याने वसुधा पाटील या नगरसेवक पदासाठी बिनविरोध विजय झाल्या. त्यांनी यावेळी नगरपालिकेवर षटकार मारला आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष तथा रायगडचे खासदार सुनील तटकरे, मंत्री अदिती तटकरे, माजी आमदार अनिकेत तटकरे, जिल्हाधिकारी यांनी वसुधा पाटील यांचे अभिनंदन केले आहे. याप्रसंगी बोलताना वसुधा पाटील यांनी सांगितले की रामवाडी तसेच पेण शहरातील जनतेच्या प्रेमामुळे मला पाच वेळा जनतेने सेवा, त्यांच्या समस्या सोडवण्यासाठी संधी मिळाली आहे. आज पुन्हा सहाव्या वेळी नगरसेवक पदासाठी बिनविरोध विजयी झाल्याने आनंदाचा क्षण आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे खासदार सुनील तटकरे, तटकरे कुटुंबीय, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पेण विधानसभा मतदारसंघाचे अध्यक्ष नरेंद्र ठाकूर, पेण तालुका अध्यक्ष दयानंद भगत, पदाधिकारी तसेच माजी नगराध्यक्ष संतोष शृंगारपुरे यांच्याकडून अभिनंदन करण्यात आले आहे. असे सांगून माझ्याबरोबर निवडणुकीसाठी उभे असणाऱ्या सर्व उमेदवारांना मतदार जनतेने असेच प्रेम ठेवून भरघोस मतांनी निवडून आणण्याचे आवाहन यावेळी वसुधा पाटील यांनी केले. सतत पाच वेळा निवडून आलेल्या वसुधा पाटील यंदा बिनविरोध विजय झाल्याने त्यांनी नगरपालिकेवर षटकार मारला आहे. या प्रसंगी कुटुंब परिवारासह रायगड जिल्ह्यातून त्यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव होत आहे.
जनता माझ्या पाठीशी असल्यामुळं मी सहा वेळा निवडून आले, नाहीतर मला काय माझ्या ह्यानी काय मी निवडून नाही आलेली. माझी जनता माझ्या बरोबर आहे म्हणून हे, आणि माझे घरातली लोक सगळे जाव धीर सासू सासरे सगळे माझ्या बरोबर आहेत, भाऊ बहीण माझे, म्हणून मी हे शक्य झालं मला सहा वेळा निवडून येऊन. तटकरे साहेब, आदिती ताई, अनिकेत भाई ही लोकांचं पण मला सहकार्य आहे, म्हणून मी ही कामं पण वार्डातली थोडीफार करू शकलो. नाहीतर काय आपण सहा वेळा निवडून नुसतंच खुर्चीत बसणं आणि मी भाषणं करणं त्याच्याने काय आले नसते. मग मी काय भाषण करत नाही, मला कामाची आवड आहे, मला भाषणाची आवड नाही. खरं सांगायचं म्हणजे मी कामासाठी खूप धडपड करत असते. संतोष शेठ संतोष शिंगारपुरे यांनी पण खूप म्हणजे आम्हाला सहकार्य केलंय आणि त्यांचे मुलं पण आम्ही पुढं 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 चाललोय. माझे मिस्टरांनी तर सांगितलेलं आहे, तुला जनतेने निवडून दिलेली आहे, तू घरात काहीही बघू नकोस, तू पहिला घरातून बाहेर जायचं, लोकांची कामं करायची. हे मला त्यांनी कधीही माझ्याकडून अपेक्षा केली नाही, काय मिसेसनी नाश्ता द्यावं चहा द्यायचं ही अपेक्षा कधीही केली नाही. काय ना कधी.
अशाच ताज्या अपडेट्स मिळवण्यासाठी आपल्या Rang Marathi News चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.